सर्वांना नमस्कार. आपल्या गावात आपण राहण्याची जागा बदलली तर अनेक बदलांशी आपल्याला जुळवून घेताना आपण गोंधळून जातो, नाही का? तसंच पायाभूत स्तरावर शिकणारी मुलं उद्या जेव्हा प्राथमिक स्तरावर प्रवेश घेतात त्यावेळेला अनेक बदलांना त्यांना तोंड द्यावं लागतं. यावेळी प्राथमिक स्तराला जोडणारे काही दुवे असायला हवेत. म्हणजे काय, तर काही ना काही उपाय करून मुलं सहज रुळतील असं काहीतरी करायला पाहिजे. असं काय काय करता येईल याविषयी आज आपण थोडी चर्चा करणार आहोत. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आपल्याला माहिती आहे. या धोरणामध्ये शिक्षणाची रचना बदलली. त्यामध्ये तीन ते आठ वर्ष वयोगटाचा स्तर हा पायाभूत स्तर आहे हे आपल्याला माहिती आहे. यामधला तीन ते सहा या वयोगटाला आपण बालवाटिका म्हणतो हेही आपल्याला माहिती आहे. पुढची दोन वर्ष आहेत बालवाटिकाच्या, ती इयत्ता पहिली आणि इयत्ता दुसरीची आहेत. पायाभूत स्तरावरून मुलं ज्यावेळेला प्राथमिक स्तरावर प्रवेश घेतात त्यावेळेला प्राथमिक शाळेत गेल्यानंतर मुलांना कोणकोणत्या बदलांना सामोरं जायला लागत असेल? काही गोष्टी पूर्वीसारख्याच असतात, पण काही मात्र पूर्ण नवीन असतात. नव्या आणि जुन्यात काही सारखेपणा पण असतो. हा सारखेपणाचा दुवा नव्याशी जुळवून घ्यायला मदत करतो. आता एक उदाहरण बघा. सायकल सोडून आपण स्कूटर शिकताना काय होतं? सायकलवर तोल राखता येणं, हँडलचा वापर या गोष्टी स्कूटर शिकताना सुद्धा तशाच असतात. हा दोन्हीमधला दुवा आहे. त्यामुळे स्कूटर शिकणं हे आपल्याला पूर्णपणे नवीन वाटत नाही. क्लच, पाय ब्रेक अशा नवीन गोष्टींची सवय करणं आपल्याला तुलनेने सोपं जातं. पायाभूत स्तर ते प्राथमिक स्तराचा प्रवाससुद्धा थोडाफार असाच आहे बरं का. अशा प्रकारे पुढच्या टप्प्यावर गेल्यावर अंगणवाडीतली मुलं प्राथमिक वर्गात सुरळीतपणे रुळायला हवीत. वरच्या स्तरावर गेल्यावर मुलांच्या रोजच्या वेळापत्रकात वेळ, विषय इत्यादी बाबतीत कोणकोणते बदल होऊ शकतात ते तुमच्या वहीत लिहा. तुम्ही असे बदल अनेक वेळेला पाहिलेले आहेत. त्यावेळी त्या मुलांना कुठल्या कुठल्या अडचणी आल्या ते जरा आठवा आणि त्या दूर करण्यासाठी मुलांना अशा वेळी तुम्ही काहीतरी मदत नक्की केली असणार. कुठली मदत केली ते आठवा. व्हिडिओ थोडा वेळ थांबवा आणि वहीमध्ये लिहा. आता आपल्याला अध्ययन दुवे तयार करण्यासाठी काय नियोजन आपल्याला करता येईल हे आपण पाहतोय. प्राथमिक स्तरावर मुलं रुळावीत यासाठी आत्ता तुम्ही जे काही लिहिलंय ना ते त्यांचं अध्ययन सुरळीतपणे पार पडण्यासाठी तयार केलेले दुवेच आहेत. त्यांना आपण अध्ययन दुवे असं म्हणतो. असे दुवे तयार करण्याचे आणखी काही मार्ग आपण पाहूया.
आता या मार्गात सर्व मार्गांच्या मधली मुख्य कल्पना अशी आहे की अंगणवाडीतली मुलं आणि प्राथमिक वर्गातली किंवा शाळातली मुलं ही एकत्र येऊन मिसळली पाहिजेत. हळूहळू त्यांची मैत्री झाली पाहिजे. शेवटी अंगणवाडीतल्या मुलांना प्राथमिक शाळेचं वातावरण ओळखीचं झालं पाहिजे आणि इतकं ओळखीचं झालं पाहिजे की तिथे शिकण्याची ओढ त्यांना निर्माण झाली पाहिजे. यासाठी एकतर शक्य त्या ठिकाणी अंगणवाडीचे वर्ग हे प्राथमिक शाळेच्या आवारात किंवा जवळच्या परिसरात भरवले तर उत्तम. दुसरा एक मार्ग म्हणजे पूर्वप्राथमिक आणि प्राथमिक वर्ग हे दोन्ही सुरू होण्याची वेळ एकच पाहिजे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे पायाभूत आणि प्राथमिक स्तरावरचे काही काही उपक्रम आपल्याला एकत्रितपणे आयोजित करता येतात का हे पाहायला हवं, कारण त्यावेळी मुलं एकत्र येऊन एकत्र आनंद घेऊ शकतील. असे कोणकोणते उपक्रम आपण एकमेक मिळून एकत्र घेऊ शकतो ते पाहूया. अंगणवाडी आणि प्राथमिक वर्गातली मुलं कोणकोणत्या वेळी एकत्र येऊ शकतात हे तुम्ही लिहिलेलं आहे. उदाहरणार्थ खेळाचे सामने आहेत, संमेलन आहे, सणवार आहेत, उत्सव आहेत, अशा कितीतरी प्रसंगी मुलं एकत्र येऊन आनंद घेऊ शकतात. तुम्ही म्हणाल हे तर आम्हाला माहितीच आहे, असे आणखी कितीतरी प्रसंग आम्हाला लिहिता येतील. मग आता व्हिडिओ थोडा थांबवा आणि तुमच्या वहीमध्ये असे आणखीन पाच सहा प्रसंग लिहा. आता आपल्याला प्राथमिक स्तरावर शिक्षणामध्ये बदल होतात, त्या त्यामध्ये काही क्षमता बदलतात, कौशल्य बदलतात, त्याविषयी विचार करायचा आहे. आपल्याला माहिती आहे की मुलं प्राथमिक स्तरावर गेल्यावरही काही गोष्टी पूर्वीप्रमाणेच पायाभूत स्तराप्रमाणेच असतात, पण त्यांचं स्वरूप मात्र बदलतं बरं का. काही वेळेला पूर्ण नवीन गोष्टी शिकाव्या लागतात. उदाहरणार्थ मुलं नवीन क्षमता मिळवतात, काही नवीन कौशल्य शिकतात. प्राथमिक स्तरावर शिक्षणात क्षमता, विषय, त्यांचा विस्तार या बाबतीत कोणकोणते बदल होतील असं तुम्हाला वाटतं? हे व्हिडिओ थांबवून तुमच्या वहीमध्ये काही मुद्दे लिहा. पायाभूत स्तर आणि प्राथमिक स्तर याच्यामध्ये कसं सातत्य राहतं, कसे बदल होत आहेत हे आपण पाहतोय. या बदलांच्या विषयी आता आपण थोडासा जास्त विचार करूया. मुलं बालवाटिकेत असताना निरनिराळ्या पायाभूत क्षमतांच्या केवळ वाटेवर असावं एवढीच अपेक्षा असते बरं का. प्राथमिक स्तरावर मात्र क्षमता आणि कौशल्यांचा पद्धतशीर विकास करण्यावर भर असतो. विषयांचा विस्तार बदलतो. शालेय विषयांच्या बाबतीत पायाभूत स्तरावर आणि प्राथमिक स्तरावर विषयांची नावं काही वेळेला एकसारखी वाटतात, परंतु त्यांचा विस्तार खूप बदललेला असतो. अपेक्षांमध्ये सुद्धा निश्चितपणे बदल जाणवतो. काय बदल जाणवतात याचं आपण एक उदाहरण पाहूया.
समोर जो तक्ता दिसतोय त्या तक्त्यामध्ये भाषा विषयाचं एक उदाहरण बघूया. भाषा विषयात पायाभूत स्तरावर उदयोन्मुख साक्षरता अपेक्षित असते. म्हणजे काय, तर उमलायला लागलेली साक्षरता. पायाभूत स्तरावर मुलाला वाचन लेखन शिकवायचं नसतं हे आपल्याला माहिती आहे, पण चित्रांची पुस्तकं, गोष्टींची पुस्तकं, कुठे काय काय करायचं, इथे हात धुवा, इथे बसा, अशा भिंतीवर सूचना, अशा प्रकाराने मुलांना केवळ साक्षर वातावरणात आपल्याला ठेवायचं असतं. आणि हळूहळू मुलांच्या वागण्यामध्ये वाचन म्हणजे काय, लेखन म्हणजे काय याची अंधुक कल्पना त्यांना आली आहे असं आपल्याला जाणवायला लागतं. आता उदाहरणार्थ बघा, भले त्यांना वाचता येत नसेल, लिहिता येत नसेल, पण मुलं पुस्तक हातात धरतात, उलटसुलट धरतात, पानं उलटतात, पानावर कुठेतरी बोटं फिरवतात, कागद घेऊन त्याच्यावर गिरगटतात आणि एवढं आपल्याला वाचन लेखनाच्या बाबतीत पुरे असतं. प्राथमिक स्तरावर मात्र साक्षरतेच्या पुढची पायरी अपेक्षित असते. म्हणजे घरात बोलली जाणारी, ज्याला आपण गृहभाषा असं म्हणतो, लँग्वेज वन, ही येण्याची अपेक्षा असते. याशिवाय दुसरी अपेक्षित जी भाषा असते त्याला आपण एल टू असं म्हणतो, लँग्वेज टू. त्यांना लेखनही यायला पाहिजे, वाचनही यायला पाहिजे, या दोन्ही अपेक्षा असतात. आता इतरही विषयांच्या मध्ये हीच परिस्थिती असते. गणित आहे, शारीरिक शिक्षण आहे, याच्या बाबतीतली माहितीसुद्धा समोरच्या तक्त्यामध्ये दिलेली आहे, ती आपण वाचा आणि समजून घ्या. आता आपण बघितलं की पायाभूत स्तरावरून प्राथमिक स्तरावर मुलं जातात त्यावेळी एकूणच शिकण्याची उद्दिष्ट, आशय याच्यामध्ये बदल होतो. शिकवणं आणि ते तपासणं यांच्या पद्धतीमध्येही बदल होतो आणि अशा वेळी ही मुलं नीट रुळावीत यासाठी आपले प्रयत्न असतात. आता त्यासाठी आणखी काही मुद्दे या सगळ्या चर्चेमधून आपल्या लक्षात आले असतील. त्यांचा वापर मला खात्री आहे की तुम्ही आता नक्कीच कराल आणि यापुढे ज्यावेळेला तुम्ही नियोजन कराल ना त्यावेळेला एक पायरी तुम्ही नक्कीच पुढे जाल. आणि या कामासाठी माझ्या आपल्याला मनापासून सर्वांना शुभकामना. धन्यवाद.